मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे. आज काँग्रेसमधल्या ओबीसी विंगच्या वतीनं आणि ओबीसी विंगचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष माननीय अरविंद वाढोणकर यांच्या नेतृत्वात माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन देण्यात येत आहे. आणि निवेदनाचा महत्त्वाचा विषय हा आहे की मराठ्यांना ओबीसी मधनं आरक्षण देण्यात येऊ नये, हा महत्त्वाचा विषय घेऊन आज ते डिस्ट्रिक्ट कलेक्टर यवतमाळ यांना निवेदन सादर करत आहेत. आणि काल आरक्षणासंदर्भात जी शासनाने भूमिका घेतली की हैदराबाद गॅझेटियरनुसार जे मराठा बांधव ओबीसी आरक्षणाकरता पात्र आहेत, अशा मराठ्यांना तात्काळ ओबीसी सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पारित करण्यात यावे. आणि त्या संदर्भात मनोज जरांगे यांनी घोषणा सुद्धा केली की बाबा हो, आपण जिंकलो म्हणून. पण या विषयासंदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी काही काँग्रेसचे कार्यकर्ते आणि माननीय अरविंद वाढोणकर आहेत. भाऊ, काय भूमिका आहे आपली?
मागील खूप दिवसापासून मराठ्यांचं आरक्षणाबद्दलचं आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये चालू आहे. या अगोदरचे इतके मुख्यमंत्री होऊन गेले, पण त्यांनी सरळ सांगितलं सर्वांनी, सर्व पक्षाच्या, का ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आहोत. त्या विषयावर सर्व महाराष्ट्रातले ओबीसी शांत होते का त्यांना माहित होतं का बाबा हे सर्व नेते मंडळी, सरकारचे मंडळी का ओबीसीला आरक्षणाला अजिबात धक्का लावणार नाही. काल कालपर्यंत सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब बोलत होते का आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही आणि मराठ्यांना देऊ. मागच्या वेळेस सुद्धा 10%च्या वर मराठ्यांना सेपरेट आरक्षण मागच्या सरकारने म्हणजे शिंदे सरकारने दिलं. त्यावेळेला सुद्धा उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब त्यांच्यासोबत होते. त्यावेळेस सुद्धा ओबीसीचा महाराष्ट्रातल्या कोणताही रोष त्यांच्यावर नव्हता, कारण का ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांनी 10% दिलं का आणि 20% दिलं का, यासाठी ओबीसीचा बिलकुल विरोध नाही ना आजही नाही. विदर्भातले ज्या वेळेला एक मराठा लाख मराठ्यामध्ये सर्व विदर्भातले कुणबी त्यांच्यासोबत होते, पण ज्या वेळेला 350 जाती ऑलरेडी
ओबीसी मध्ये आहे.
ओबीसी मध्ये आहे, त्यावेळेला एक मोठा वर्ग मराठा म्हणजे पॉलिटिकली मोठा वर्ग, एज्युकेशनली मोठा वर्ग आणि सोशली सुद्धा मोठा वर्ग आहे. जरी काही दिवसा अगोदरच्या ह्याच्यात कुणबी आणि मराठा एकत्र असं काही वाटत असलं, पण मागील पंचायत स्वातंत्र्यानंतर ही गोष्ट काही झालेली नाही, ते अलगच आहे. आणि त्यांचा सामाजिक स्तर, एज्युकेशनल स्तर आणि पॉलिटिकल स्तर हा फार उंचावलेला आहे. आणि त्यामुळे 350 जातीमध्येच तर खालच्या लहान लहान ज्या जाती आहे, कुंभार आहे, लोहार आहे, तेली माळी कुणबी आहे, शिंपी आहे, वडर आहे, वट्टी आहे आणि बंजारा आहे, धनगर आहे, सरोदे सुद्धा इतका मोठा वर्ग आहे, त्यांच्यापर्यंत अजूनपर्यंत स्वातंत्र्यानंतर आरक्षण सुद्धा पोहोचलेलं नाही. आणि अशा वेळेला या महाराष्ट्रातला एकदम मोठा वर्ग तुम्ही पाहिला असेल का जरांगे पाटलाचं आंदोलन झालं, एका दिवशी हजारो गाड्या, हजारो जेसीबी, एवढा मोठा आर्थिक संपन्न वर्ग त्याच्यासोबत होता. याचा अर्थ असा का त्यांना आरक्षणाची गरज होती का?
आर्थिकदृष्ट्या मागास मराठे राहू शकतात, त्यांना आर्थिक मदत केली जाऊ शकते. आर्थिक रिझर्वेशन सुद्धा त्यांना जर दिलं 10% सारखं, 10%चं 15% रिझर्वेशन जरी दिलं असतं तर आमचा त्याला विरोध नव्हता. पण त्यांना ते पॉलिटिकली मोटिव्ह आंदोलन होतं. मराठवाड्यामध्ये जे ओबीसीचं रिझर्वेशन आहे ते संपणार आहे. मोठ्या मराठ्याला ओपनची तिकीट मिळणार आहे. जर ते कुणबी झाले तर ओबीसी मधून त्यांना सुद्धा तिकीट ग्रामपंचायत पासून तर पंचायत समितीपर्यंत सर्व रिझर्वेशन हे मराठ्यांना जाणार आहे. आणि त्यामुळे आमच्या सर्व ओबीसी बांधवांचं त्यावर नाराजी, त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे किंवा कुठं काही दिलं पाहिजे याच्याबद्दल आमचं दुमत नव्हतं. पण जर आताच 58 लाख नोंदणी त्या गॅजेटियर प्रमाणे म्हणजे 1 कोटी वर्ग जर या ओबीसी मध्ये आला, ह्या सर्वसामान्य जनतेचं स्वातंत्र्यानंतर एवढं शोषण झालं आहे, ओबीसी समाजाचं शोषण झालं आहे. आणि अशा वेळेला देवेंद्र फडणवीसनं हे कटकारस्थान रचून त्यांनी पहिल्यांदा या लहान लहान लोकांचे महामंडळ स्थापन केले, माहिती आहे निवडणुकीच्या अगोदर. त्या महामंडळाला कुंभार महामंडळ, लोहार महामंडळ, त्या नेते लोकांना पटलं आणि ओबीसीचे पूर्ण मत हे इलेक्शनच्या तोंडावर घेतले. आणि 100% देवेंद्र फडणवीस साहेबांना या ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसला. भाजपची नीतीच पहिलेपासून राहिलेली आहे, देवेंद्र फडणवीसची नीतीच पहिलेपासून राहिलेली आहे, तर ओबीसी समाजाला काहीही द्यायचं नाही आणि त्यामुळे आमचा हा विरोध आहे. ओबीसी मध्ये आधी सांगतात ओबीसी मध्ये आम्ही काही आरक्षण दिलं नाही, पण 1 लाखामध्ये जर 2 लाख टाकले याचा अर्थ ओबीसी मध्ये तुम्ही त्यांना आरक्षण दिलेलं आहे आणि त्यामुळे आमचा याला विरोध राहील. आणि ही संख्या काही फार एकत्र मराठ्यासारखी एकत्र येणार नाही, त्यामुळे आम्हाला कोर्टाचा लढा लढल्याशिवाय या 350 जातीला पर्याय नाही असं या प्रसंगी मी सांगतो.
मित्रांनो, थांबतो. प्राध्यापक पंढरी पाटील, यवतमाळ.